हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे कुटुंबाचा खेळ. कोल्हापूरच्या उपनगरात पसरलेला देसाई वाडा. काळाच्या ओघात थोडा जीर्ण झालेला, पण अजूनही आपलं अस्तित्व दाखवणारा. त्याच वाड्यात नुकतीच रेखा आली होती. लग्नाला तीनच वर्षं झाली, पण ती या घराचा भाग झाली होती असं सगळ्यांना वाटत होतं. घरात चारजण. सुमित्रा, कणखर सासू, घर चालवणारी, प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणारी. दुसरे गोविंदराव, शांत पण गंभीर सासरा, त्याच्या डोळ्यात काहीतरी दडलेलं भासतं. विनय, रेखाचा नवरा, ऑफिस ऑफिसच्या कामात गढून गेलेला. रेखा, वरवर साधी पण डोळ्यात चमक असलेली हुशार सून. पहिल्या दिवसापासून सुमित्राला जाणवलं होतं की रेखा काहीतरी वेगळी आहे. ही मुलगी काहीतरी लपवतेय. हा विचार तिच्या मनातून गेला नाही. एका पावसाळी रात्री वाड्याच्या अंधाऱ्या गॅलरीतून सुमित्रा जात असताना तिला मंद आवाज आला. सावकाश वळून पाहिलं तर रेखा आणि गोविंदराव काहीतरी बोलत होते. शब्द स्पष्ट नव्हते, पण रेखाच्या चेहऱ्यावरचं आत्मविश्वासपूर्ण हास्य सुमित्राला धडकी भर भरवणारं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी रेखा सहज विचारते, "आई, जुन्या कपाटाची किल्ली कुठे आहे? साफसफाई करायची आहे." सुमित्राच्या अंगावर काटा आला. तो कपाट? ते कपाट तर गोविंदरावच्या आदेशाशिवाय कुणी उघडायचं नाही, अशी घरात पिढ्यानपिढ्या चालत आलेली सूचना होती. त्या रात्री सुमित्रा गुपचूप उठली, कपाटाजवळ गेली तेव्हा तिचं हृदय जोरात धडधडत होतं. पण कपाट आधीच उघडं होतं आणि आतली कागदपत्रं गायब होती. ही मुलगी नेमकं काय शोधतेय? सुमित्राच्या मनात विचारांचे वादळ उठलं. पुढच्या काही दिवसांत रेखा नेहमी गोविंदरावभोवती फिरताना दिसू लागली. विनय विनयला काही जाणवलं नाही, पण सुमित्राचं संशयाचं जाळं अधिक घट्ट होत गेलं. एक दिवस सुमित्रा थेट रेखाला भिडली. "रेखा, हे सगळं काय चाललंय? तुझ्या डोळ्यात काहीतरी खेळ दिसतोय." रेखा शांतपणे हसली. "आई, काही गुपितं वेळ आल्यावरच उलगडतात. आणि या घराचं खरं रूप तुम्हाला लवकरच दिसेल."
गोविंदराव त्या संभाषणाच्या दरम्यान जवळ आला. त्याने रेखाकडे पाहिलं आणि काहीही न बोलता मागे वळून गेला. त्या नजरेत भीती होती का अपराधीपणा? सुमित्रा गोंधळली. एके रात्री वाड्यात अचानक वीज गेली. सगळे मेणबत्तीच्या प्रकाशात बसले असताना वरच्या मजल्यावर मोठा आवाज झाला. चारही जण पळत वर गेले आणि जुन्या कपाटामागची भिंत अर्धी उघडी दिसली. रेखा पुढे झाली. "हीच ती जागा." तिचा आवाज निर्धाराने भरलेला होता. भिंतीमागे एक गुप्त खोली. धूळ, जुन्या वस्तू आणि एक बंद तिजोरी. गोविंदरावचे हात थरथरत होते. "रेखा, तू हे कसं? " रेखाने तिजोरीतून जुनी वही आणि कागदपत्रं बाहेर काढली. "या घराचं सत्य आता लपवता येणार नाही." कागदपत्रांतून एक जुनी वसीयत आणि काही फोटो बाहेर आले. सुमित्राच्या डोळ्यांत धक्का. "गोविंदराव, हे खरं आहे?" वसीयत सांगत होती, रेखा ही या वाड्याच्या पहिल्या मालकाची नात आहे. तिच्या आईला काही वर्षांपूर्वी या घरातून हाकलण्यात आलं होतं, कारण सुमित्रा आणि गोविंदरावने एक कट रचला होता. रेखा शांत आवाजात म्हणाली, "मी या घरात सून म्हणून आले नाही. माझ्या आईचं गुपित उलगडण्यासाठी आले आहे आणि हे घर आता परत मिळवण्यासाठी आले आहे." विनय हादरून गेला. "रेखा, मग आपलं लग्न? " रेखाच्या डोळ्यांत पाणी आलं. "विनय, मी तुला फसवलं नाही. तुझ्यावरचं प्रेम खरं आहे. पण सत्य लपवणं मला शक्य नव्हतं." सुमित्रा गप्प होती. गोविंदराव शांतपणे खुर्चीत बसला. वाड्यातलं वातावरण जड झालं. रेखा पुढे म्हणाली, "हे घर आता आपल्या सगळ्यांचं आहे. पण जुनं सत्य मान्य करूनच आपण एकत्र राहू शकतो. नाहीतर हा वाडा फक्त भिंतींचा ओझं राहील." सगळे थांबले. त्या रात्री पहिल्यांदाच देसाई वाड्यात शांतता होती. पण ती शांतता नव्या सुरुवातीची चाहूल देत होती. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.